नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या पद्धतीने खीर बनवणार आहोत आणि टेस्टीही बनेल. तर चला जाणून घेऊया कशी बनवतात. बासमती राईस धुवून टाकणार आहे. तांदूळ धुवून घेतले आहेत, आता पसरवून घेऊ थोडे पाच मिनिट. तूप टाकते कढईत, यात तांदूळ टाकून देऊया. बासमती तांदूळ छान धुवून ता ताटामध्ये पाच मिनिट पसरून घेतले फॅनखाली. नंतर कढईत तूप टाकलं आहे आणि तांदूळ चांगले भाजले आहेत, त्यांचा ट्रान्सपरंटपणा पूर्णपणे गेलेला आहे, असे भाजायचे. एका भांड्यात काढून घेतलं आहे आणि त्याच्या भात बनवायचा आहे लुसलुशीत असा छानसा. किती घट्ट खीर हवी यानुसार तांदूळ ठेवायचा आहे. खूप झाला तर ती खूप घट्ट होईल. कुकरमध्ये तीन शिट्ट्या काढून घेणार आहे. भात मस्त मऊ झाला आहे. आता आपण त्याला मिक्सरमध्ये काढून घेऊया बारीक. दोन बॅचेसमध्ये मी काढलेला आहे आणि ज्या भांड्यात खीर करायची आहे त्याच्यात डायरेक्ट हे मिश्रण टाकलेलं आहे बारीक पेस्ट. आता हे पेस्ट त्याच भांड्यात टाकले ज्याच्यात मला खीर करायची आहे आणि त्याच्यात गरम उकळलेलं हे दूध टाकले ज्याच्यात साय पण आहे. तर हे छान फेटून घ्यायचे, हळूहळू दूध टाकायचं आहे, थोडं थोडं टाकायचं आहे जेणेकरून गुठळ्या होणार नाही आणि छान पेस्ट तयार होईल. तर हे असं हळूहळू करून तुम्हाला जेवढी खीर करायची आहे तेवढं उकळलेलं दूध यात टाकून द्यायचं आहे. याप्रमाणे हळूहळू करून मी तीन चार वेळा असं हे दूध टाकलेलं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे हे. आणि त्यानंतर आपल्याला हे गॅसवर ठेवायचं आहे आणि छान खीर उकळून घ्यायची आहे. त्याच्यात जायफळ, वेलदोडे, तुम्हाला पाहिजे तर ड्रायफ्रूट्स वगैरे तुम्ही टाकू शकताय. याप्रमाणे मी चार एक वेळा दूध टाकलेलं आहे आणि आता माझी ही छानपणे पेस्ट तयार झालेली आहे. आता मी उकळवण्यास ठेवीत आहे गॅसवर. छान उकळून घ्यायचं आहे. उकळवताना पण थोडे थोडे हलवत राहायचे जेणेकरून ते खाली लागणार नाही खीर आणि छान होईल. तर ही खूप छान उकळते आहे आणि क्रीमी क्रीमी पण दिसायला लागली आहे. तर जरा हलवून घेऊया, मध्ये मध्ये हलवायची आहे खीर. आवडेल त्याप्रमाणे गोड करा.
आता ही खीर खाण्यासाठी बिलकुल रेडी आहे, छान झाली आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. अजून खिरीचे बरेच प्रकार आपण शिकणार आहोत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.